सेवक का आखरी मुजरा स्वीकार कीजिए राजे, जा रहे हैं आपके शत्रुओं के चोट पर लगने, हमने कहा था ना हम नमक है महाराज, असं ऐकू येत असताना संपूर्ण थिएटर अश्रूंमध्ये बुडून जातं. पण हे शब्द आहेत कुणाचे? तर लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित Chhaava या चित्रपटातील Kavi Kalash यांचे. एखादी पक्की आणि कोणताही स्वार्थ नसलेली मैत्री काय असते हे Kavi Kalash आणि शंभू महाराजांच्या मैत्रीकडून बघूनच ठरवावं. आजही या इतिहासावर वाद घालणारे अनेक लोक आहेत जे कवी कलशांना फितूर समजतात. पण खरंच Kavi Kalash फितूर होते का? Kavi Kalash यांनी प्रसंगी त्यांच्या मित्रासाठी स्वतःचे प्राण दिले. त्यांच्या मित्रानं ज्या ज्या वेदना भोगल्या त्या त्या त्यांनी भोगल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही तक्रार न करता भोगल्या. म्हणूनच कवी कलशांबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. कोण होते हे Kavi Kalash आणि मुळात त्यांची आणि छत्रपती संभाजी महाराजांची मैत्री नेमकी कशी आणि कधी झाली? Kavi Kalash यांना काही इतिहासकारांकडून फितूर का मानलं जातंय? याचीच उत्तरं जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. इतिहासकारांनी, Bakharkaraंनी सर्वात जास्त अन्याय केलेली व्यक्ती म्हणजे कविराज कलश. छत्रपती संभाजी महाराजांना अखेरच्या क्षणापर्यंत साथ दिलेल्या कवी कलशाचे गेल्या काही वर्षापर्यंत बरीच बदनामी करण्यात आली. त्यांचा खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचूच दिला नाही. पण Chhaava या चित्रपटाच्या माध्यमातून कवी कलशांच्या प्रामाणिकपणावर, त्यांच्या निष्ठेवर प्रकाश पडलाय. आता कोण होते हे Kavi Kalash जाणून घेऊया. Kavi Kalash मूळचे उत्तर प्रदेशचे कनौजी ब्राह्मण. त्यांच्या पूर्व आयुष्याबद्दल जास्त माहिती नाही, पण काही ठिकाणी त्यांचा उल्लेख केशव भट्ट कब्जी असा आढळतो, त्यामुळे हे त्यांचं नाव असू शकतंय. काही जणांच्या मते आग्र्याहून सुटकेच्या प्रसंगी महाराजांनी बाल शंभूराजेंना मथुरेत ठेवलं होतं, तेव्हा त्यांची आणि कवी कलशांची पहिल्यांदा ओळख झाली. पण याबद्दल अनेक मतांतर आहेत. उत्तरेत औरंगजेब बादशहा बनल्यापासून रयतेवरील जुलूम वाढला होता. त्यानं इतर धर्मांचा छळ सुरू केला, धार्मिक स्थळांची विटंबना केली. त्याच्या अन्यायाला कंटाळून अनेक विद्वान लोक दक्षिणेत येऊ लागले. त्यांना एकच आधार दिसत होता, तो म्हणजे शिवरायांनी स्थापन केलेलं Hindavi Swarajya. शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर उत्तरेतून येणाऱ्यांचा ओघ सुरू झाला. छत्रपती शिवाजी महाराज विद्वत्तेचे भोक्ते होते. त्यांनी या साऱ्यांना आधार दिला. त्यांच्या दरबारात कवी परमानंद होतेच. शिवाय उत्तरेच्या छत्रसाल राजाच्या दरबारातून आलेला कवी भूषण हे देखील शिवकालातील महत्वाचे कवी होते. याच काळात Kavi Kalash देखील उत्तरेतून महाराष्ट्रात आले असावेत व त्यांची युवराज संभाजी महाराजांशी भेट झाली असावी.
मासाहेब जिजाऊंच्या संस्कारात वाढलेले Sambhaji Maharaj रणनीतीमध्ये कुशल होतेच, मात्र त्यांचा संस्कृत व फारसी भाषेचाही अभ्यास गाढा होता. ते पंडित होते. त्यांनी बुधभूषण, नायिकाभेद, सात शतक, नखशिख असे ग्रंथ देखील लिहिले होते. काव्यशास्त्र विनोदाची त्यांना जाण होती. धर्मशास्त्रावर होणाऱ्या वादविवादामध्ये ते सहभागी होत असत. यातूनच अष्टपैलू विद्वान म्हणून ओळख असलेल्या कवी कलशांच्या ब्रजभाषेतील काव्यांचे Sambhaji Maharaj चाहते झाले. शिवरायांच्या मृत्यूनंतर दरबारातील अनेकांनी संभाजी महाराजांना गादीवर बसण्यास आडकाठी आणण्याचा प्रयत्न केला. यात अष्टप्रधान मंडळातील अनेक जण होते. मात्र शंभूराजांची रयतेमध्ये लोकप्रियता अफाट होती. स्वराज्याचं हित ओळखून सरसेनापती हंबीरराव मोहितेंनी देखील त्यांनाच पाठिंबा दिला. Sambhaji Maharaj छत्रपती बनले. त्यांनी राजकारभाराची घडी बसवली, पण त्यांच्या विरोधात असलेल्या अष्टप्रधान मंडळाने अनेक कटकारस्थानं केली. मुघलांपासून पोर्तुगीजांपर्यंत अनेक शत्रूंना एका वेळी तोंड द्यावं लागलेल्या संभाजी महाराजांना या स्वकीयांचा विखारी राजकारणाला देखील सामना करावा लागला. त्यांच्यापासून सुटका करून घेण्यासाठी शंभूराजांनी त्यांच्या विश्वासातल्या कवी कलशाची मदत घेतली. साधारणतः सोळाशे शहाऐंशी साली साष्टीबारची पोर्तुगीजांवरची मोहीम आटोपून रायगडावर परतलेल्या संभाजी महाराजांनी कवी कलशांना कुलमुखत्यार पदाची जबाबदारी दिली. हे प्रशासनातील प्रमुख पद होतं. Sambhaji Maharaj छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये कवी कलशाचा सल्ला घेऊ लागले. त्यांना छंदोगामात्य ही पदवी बहाल केली. अष्टप्रधान मंडळाचं महत्त्व कमी झालं. कवी कलशामुळे अण्णाजी दत्तो सारख्या अष्टप्रधानांचा जळफळाट होऊ लागला. त्यांच्याबद्दल अनेक अफवा पसरवण्यास सुरुवात करण्यात आली. Kavi Kalash हा संभाजी महाराजांना गूढ विद्या शिकवतो, त्यांना मदिरेची सवय लावतो असे घाणेरडे आरोप सुरू करण्यात आले. याला वैतागून कवी कलशांनी महाराष्ट्र सोडून उत्तरेत परत जाण्याची तयारी सुरू केली. परंतु संभाजी राजांनी तुमच्या एवढा भरवसा आम्ही दुसऱ्या कोणावर ठेवू शकत नाही असं ठणकावून सांगत आग्रह केला व यामुळेच Kavi Kalash थांबले. त्यांनी आपल्या कर्तव्यात कुठेही कुचराई येऊ दिली नाही. कविराज कलश मोठे पराक्रमी व रणनीतिकार देखील होते. त्यांनी संभाजी राजांच्या गैरहजेरीत शहाबुद्दीन खानाचे रायगडावरील आक्रमण वेशीवरच मोडून काढलं. याच कलशावर राजांनी कुडाळ व डिचोलीचे बारूद खानाने चालवण्याची जबाबदारी दिली होती. याच कलशांनी गणोजी शिर्केंच्या फितुरीनंतर पन्हाळा मुघलांच्या घशात घालण्याचा डाव केला होता, तो हाणून पाडला. संभाजी महाराजांचा कवी कलशावर इतका विश्वास होता की ते शेवटपर्यंत सावलीप्रमाणे त्यांच्या सोबत राहिले. जेव्हा स्वराज्याचा खात्मा करण्यासाठी मुघल बादशाह औरंगजेब स्वतः दक्षिणेत उतरला, तेव्हा त्याचा सामना कसा करायचा याची योजना बनवण्यासाठी संगमेश्वर येथे संभाजी महाराजांनी निवडक लोकांची बैठक घेतली. त्यात कविराज कलशही हजर होते. पण दुर्दैवानं औरंगजेब बादशहाला ही बातमी कळली. त्यानं पन्हाळ्याच्या असणाऱ्या मुकब्बर खानाला संभाजीराजांना पकडण्याच्या गुप्त मोहिमेवर पाठवलं. घात झाला. संगमेश्वरात स्वराज्याचे छत्रपती शंभूराजे मुघलांच्या तावडीत सापडले. Kavi Kalash तेव्हा देखील संभाजीराजांसोबतच होते. ते देखील लढता लढता महाराजांच्या सोबतच कैद झाले. मुकर्रब खानानं त्यांना बहादूरगडावरील औरंगजेबाच्या छावणीकडे नेलं. औरंगजेबानं त्यांचा प्रचंड छळ केला. संभाजी महाराजांना धर्मांतर करून त्यांचा मांडलिक होण्यासाठी राजी करण्यास या कवीचा उपयोग होईल असं बादशहाला वाटत होतं. त्यानं कलशाला वेगवेगळी आमिष दिली, पण कविराज बदले नाहीत. पण कविराज बदले नाहीत. संभाजी महाराजांसोबत त्यांचेही आतोनात हाल करण्यात आले. शंभूराजांची अवस्था पाहून औरंगजेब त्याच्या आसनावरून उठला आणि शंभूराजांसमोर येऊन त्याने गुडघ्यावर बसून प्रार्थना केली. असं म्हणतात की या प्रसंगी कवी कलशानं संभाजी महाराजांवर एक काव्य रचलं होतं आणि साखळदंडांनी बंदिस्त अशा अवस्थेत औरंगजेबासमोर ते म्हणूनही दाखवलं होतं. यावन रावण की सभा शंभू बंद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जो रबी छबी लखतही खद्योत होत बदरंग, त्यो तव तेज निहार के तखत त्यजो अवरंग. याचाच अर्थ असा की रावणाच्या सभेत शिष्टाई करण्यास आलेल्या बजरंगाला ज्या प्रकारे बांधून ठेवलं होतं त्याप्रमाणेच हे शंभूराजा तू आज इथे बांधला गेला आहेस. युद्ध करताना तुझ्या अंगात झालेल्या जखमांमुळे आणि त्यातून वाहणाऱ्या रक्तामुळे तू अंगात शेंदूर फासलेल्या हनुमानाप्रमाणे भासत आहेस. ज्याप्रमाणे तेजोभास्कर रवी म्हणजे सूर्य उगवला की परप्रकाशी काजवे निस्तेज होऊ लागतात, त्याप्रमाणेच याही अवस्थेतील तुझं तेज सहन होत नसल्यामुळे हा यवनाधाम औरंग्या स्वतःचं सिंहासन सोडून तुझ्यापुढे नतमस्तक झालाय. हे काव्य ऐकून रागानं लाल झालेल्या औरंगजेबानं या त्याची जीभ हासडण्याची आज्ञा दिली. Sambhaji Maharaj व Kavi Kalash या दोघांचेही डोळे फोडण्यात आले. त्यांची विदूषकाचे कपडे घालून धिंड काढली. पण त्यांनी हे अत्याचार सहन केले, पण आपला ताठ बाणा सोडला नाही. इतकं झाल्यावरही शेवटचा प्रयत्न म्हणून औरंगजेबानं कवी कलशाकडे एक पत्र दिलं व त्यावर सही करण्याची मागणी केली. ते पत्र महाराणी येसुबाईंना रायगड खाली करून स्वराज्य मुघलांच्या हवाली करण्याबाबत होतं. पण शिवरायांच्या स्वराज्याच्या मिठाशी, शंभूराजांच्या मैत्रीशी कवी कलशानं बेईमानी करणं शक्यच नव्हतं. स्वराज्य धर्माचं रक्षण करणारे Sambhaji Maharaj व त्यांच्या सोबतीला Kavi Kalash यांचा शिरच्छेद करण्यात आला. त्यांच्या मृतदेहाची विटंबना करण्यात आली, पण त्यांचं हौतात्म्य वाया गेलं नाही. त्यांच्याच रक्ताची शपथ घेऊन अनेक मावळे पेटून उठले व शिवरायांच्या स्वराज्याची कीर्ती दिगंतात पोहोचवली. आजही तुळजापूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारी कविराज कलश यांची देखील समाधी उभी आहे.
कवी कलशांना कोणी फितूर ठरवलं तर कोणी निष्ठावान. छत्रपती Sambhaji Maharaj आणि Kavi Kalash दोघेही एकमेकांच्या मैत्रीला मात्र जागले. आदर्श मैत्रीसाठी उदाहरण बनले. त्यांच्या या मैत्रीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कवी कलशांबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.